आज पाहूया माझ्या आईच्या हातचा काळा मसाला. अगदी गावठी पद्धतीने, सोप्या पद्धतीने. पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये पहा, म्हणजे तुम्हाला सर्व समजून जाईल. मी ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ, 2-3 व्हिडिओ मसाल्याचे पोस्ट केले आहेत यूट्यूबवरती. त्याला तुम्ही चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिला आहे. ह्याही व्हिडिओला तुम्ही छानपैकी रिस्पॉन्स द्याल हीच अपेक्षा करते. चला तर पाहूया. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. इथे मी उन्हाळ्या स्पेशल गावठी काळा मसाला बनवणार आहे. म्हणजेच माझ्या माहेरी आलती मी, पण माझी बहीण म्हणली तुझा मसाल्यांच्या व्हिडिओमध्ये पाहून मसाला तुझा खूप छान झाला आहे, त्यासाठी मलाही तुमच्यासारखाच मसाला बनवून दे. तिने सर्व सामग्री आणून दिली आहे. त्यासाठी ती म्हणली की सर्व सामग्री घेऊन मला तुमच्यासारखा घरगुती काळा मसाला बनवून दे. एकदम छानपैकी असा आपल्याला आज घरगुती काळा मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मी ही सर्व सामग्री काढली आहे. चला तर पुढे पाहूया काय काय आपल्याला मसाल्यासाठी सामग्री लागणार आहे. त्यासाठी इथं 1 किलो लवंगी मिरची घेतली आहे, अर्धा किलो बेडगी मिरची घेतली आहे. अशा सर्व स्वच्छ करून वाळवून घ्यायच्या, म्हणजे आपला मसाला छानपैकी तयार होतो. इकडे मी अर्धा किलोला थोडेसे कमी खोबरे घेतले आहे. इथं शहाजिरे नव्हतं म्हणून आपली साधी जिरी घेतली आहे. आतपाव हळकुंड घेतला आहे व इथे एक जायफळ घेतला आहे. हे कट करून घेतलं आहे, म्हणजे तळताने व कुटताने छानपैकी ते कुटले जाते. इथं अर्धा किलो हावरी घ्यायची आहे. अजून हावरी आहे ती साफ करण्यासाठी बाजूला काढून ठेवली. व नंतर इथे पावशेर धने, आपल्याला 1.5 किलो मिरच्यासाठी पावशेर धने पुरेसे आहे. व इकडे खडे मसाले घेताना इथे दालचिनी घेतली आहे. इथं मोठी विलायची, इथं हिरवी विलायची, ही चक्री फूल, लवंगा, मिरी, ह्याला काय म्हणतात, व इथे कस्तुरी मेथीने एकदम छानपैकी आपला मसाला तयार होतो. इकडे दगडी फूल घेतले आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही खडे मसाले थोडेसे कमी जास्त करू शकता, पण मी ह्या सामग्रीमध्ये आमचा घरचाही काळा मसाला बनवला होता व हाही काळा मसाला बनवणार आहे. उन्हाळ्यामध्ये एकदम छानपैकी आपला काळा मसाला तयार होतो. त्यासाठी तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रोसेसमध्ये दाखवते की कशा पद्धतीने आपल्याला गावाकडच्या पद्धतीने काळा मसाला बनवायचा आहे. एकदम छानपैकी झणझणीत व चमचमीत गावठी पद्धतीने आपल्याला मसाला बनवायचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच हा पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपल्याला मिरच्या भाजून मिरच्या कुठेपर्यंत व किती खडे मसाले घालायचे आहे, त्याचे प्रमाण काय आहे, हे सर्व एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे. चला तर भेटूया पुढे.
बिर्याणी करायची संध्याकाळी.
लाज वाटते लाज.
काय एवढं एवढं चालू काय आता?
हे माझे आले 1,500, तुमचे आले का?
आमची लय दिवस झाला आखी दुसऱ्या दिवशी.
टाकी. आता अगोदर आपण हळकुंड तळून घ्यायचे आहेत, कारण की हळकुंडाचा रंग तेलामध्ये उतरला की ते सर्व तेल काळपट होते. त्यासाठी अगोदर आपल्याला हळकुंड चांगले तळून घ्यायचे आहेत. ते असे फुलेपर्यंत हळकुंड चांगले तळून घ्यायचे आहे. माझी आई हळकुंड तळीत आहे, माझी भाऊजाई आता खोबरं चिरून घेणार आहे व मी व्हिडिओ काढत आहे. असे मस्तपैकी आमचे तिघींचे काम चालू आहे. ते यूट्यूब चॅनल त्यांचाही आहे, त्याच्यामध्ये त्यांचा अश्विनी गणेश व्लॉग्समध्ये तुम्ही नक्कीच त्यांना व्हिजिट द्या, म्हणजे त्यांचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. गावाकडच्या पद्धतीचे व्हिडिओ त्यांचे असतात, त्याच्यामुळे त्यांच्याही व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. चला तर पाहूया आता इकडे आईने हळकुंड फोडून घेतले आहेत. त्यांच्याकडल्या काही वेगळ्या पद्धती आहेत. चला आपण आमच्याकडल्या पद्धती अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या, आता ह्यांच्या श्रीगोंद्या गावच्या पद्धती आपण पाहूया की कशा पद्धतीने हे मसाला बनवतात. अशा पद्धतीने आईने छानपैकी हळकुंड तळून घेतले आहेत. फोडल्यामुळे लगेच तळले जातात. व आम्ही आमच्या गावाकडे म्हणजेच आमच्या घरी सासूबाईंनी अख्खाले हळकुंड त्या कायम तळतात म्हणून त्या फोडून घेत नाहीत. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असतील की हळकुंड कशा पद्धतीने आम्ही अख्खाले तळले आहेत व इथे आईने फोडून हळकुंड तळायला टाकले आहेत. त्याच्यामुळे ती म्हणले की सर्व आतनं हळकुंड तळले जातात. भाऊजाईने खोबरं कापायला घेतलं आहे, कारण की खोबरं डंक्यामध्ये जास्त बारीक होत नाही. त्यासाठी आपण अगोदर गरणं अशी थोडीशी कट करून खोबरं छानपैकी तळून घ्यायचं, म्हणजे खोबरं चांगलं बारीक होतं मसाल्यामध्ये. व खोबरं कुटायला नेताना खोबरं सेपरेटच कुटायला न्यायचं. खडे मसाल्यामध्ये मिरच्यामध्ये ते ॲड करायचं नाही, कारण की खडे मसाल्यामध्ये व मिरच्यामध्ये खोबरं बारीक होऊ शकत नाही. म्हणून खोबरं कधीही कुटायला मसाल्यामध्ये घालायचं असेल तर ते सेपरेटच कुटायला घेऊन जा, म्हणजे मसाला तुमचा एकदम बारीक होऊन छानपैकी कुटला जाईल. इकडे आईने लगेच गरम कढईत तेल होतं त्यातच लगेच खोबरं तळायला घातलं आहे, कारण की खोबरं चांगलं तळून काढावे लागते, कच्चेही खोबरे ठेवावं लागत नाही, नाहीतर मसाला टिकत नाही 6 महिन्याच्या पुढं. जास्त खोबरे चांगले सर्व पदार्थ चांगले भाजून घेतले मसाल्यामधले की आपला 1 काय 2 वर्षे मसाला चांगला टिकतो व जाळी आळी होत नाही. त्याच्यासाठी ह्या काही ट्रिक्स आहेत त्या नक्कीच तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचाही मसाला एकदम छानपैकी तयार होईल. अगदी गावाकडच्या जुन्या पद्धती लोकांच्या पद्धतीने खोबरे व मसाला कशा करायचा ह्याचा व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करत आहे. नक्कीच ह्या व्हिडिओला तुम्ही पूर्ण पाहून माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा.
अशा पद्धतीने खोबऱ्याचे काप करून घ्यायचे व ते चांगले लालसर होत तळून घ्यायचे, म्हणजे मसाला आपला छानपैकी तयार होतो. ह्या काही ट्रिक्स आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा. तुम्हाला मसाला जमत नसेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा काय काय वस्तू अजून ह्याच्यात आम्हाला सांगा की कुठे आमचं चुकते, काय चुकते ते तुम्ही आम्हाला सांगा व आम्ही तुम्हाला काही आमचे काही सिक्रेट आहेत त्या तुम्हाला टिप्स आहेत त्या तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्ही तुमचा मसाला छानपैकी बनवू शकताल व तुमचे काही सजेशन असतील तर तुम्ही आम्हाला द्या, म्हणजे आमचाही मसाला छानपैकी तयार होईल. पद्धतीने आपल्याला लाल खोबरं करून घ्यायचं आहे. काढा आता, म्हणजे खोबऱ्यातला सर्व कच्चापणा निघून जातो व मसाला आपला छानपैकी तयार होतो. तळल्यानंतर पहा किती छानपैकी खोबरं व हळकुंडाचा कलर आला आहे. असाच तुम्ही मसाला करा, म्हणजे तुमचाही मसाला एकदम छानपैकी तयार होईल. इकडे आईने आता दुसरी मोठी कढई ठेवली आहे, कारण की छोट्या कढईमध्ये हावरी भाजता येणार नाही. काय काय ठिकाणी हावरीला तिळी म्हणतात, हावरी म्हणतात. आमच्याकडे हावरी म्हणतात म्हणून आमच्या तोंडासारखे हावरी हा शब्द येतो. कारण की मला मागच्या व्हिडिओमध्ये एका ताईंनी विचारले होते हावरी म्हणजे काय, हावरी म्हणजे तीळ. तर इथे तीळ आम्ही अर्धा किलोच्या प्रमाणात घेतले आहे. तीळ घातल्यानंतर एकदम छानपैकी मसाला आपला तयार होतो. तुम्ही नक्कीच ह्या ट्रिक्स काही आहेत त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचाही मसाला आपला घरच्या घरी छानपैकी तयार होईल. अशा पद्धतीने हावरी भाजून घ्यायची आहे. आपल्याला तेल न घालता हावरी भाजायची आहे, म्हणजे मसाला छान तयार होतो. हावरीला तेल सुटते, ऑलरेडी हावरीमध्ये तेलच असते, त्याच्यामुळे हावरी भाजताना तेल घालायचे नाही. आपल्याला सुकीच हावरी भाजून घ्यायची आहे. चांगली थोडीशी लालसर व्हायला लागली की हावरी काढून घ्यायची. पद्धतीने तीळ आपल्याला लालसर भाजून घ्यायचे आहेत. तेल न टाकता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. व इकडं मगाशी तमालपत्र घ्यायचे राहिले होते व्हिडिओमध्ये तुम्हाला, हो का पहा की तमालपत्र आपण इकडे घेतले आहेत. हे तमालपत्र एकदम चांगल्या क्वालिटीचे तमालपत्र आहेत, त्याच्यामुळे हिरवेगार आहेत.
आता काय टाकायचं?
आता धने टाकून घ्यायचे. धने आपल्याला थोडेच तेल टाकून धने भाजून घ्यायचे आहेत.
थांबा, तुम्ही हलवता व्हिडिओ.
जास्त प्रमाणातही आपल्याला तेल टाकून धने भाजायचे नाही, कमी तेलातच आपल्याला धने भाजून घ्यायचे, म्हणजे धनेही चांगले भाजले जातात व मसाला कुटताना काहीच अडचण येत नाही.
टाक थोडंसं.
हवरी अशी लालसर भाजलेली आहे आणि
अशा पद्धतीने लालसर होस धने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. लाल रंग आला की एकदम छानपैकी घरात सुवास सुटला आहे धन्यांचाही. इकडे ह्या आपल्या बिडगी मिरची, इकडे 1 किलो लवंगी मिरची, हे सर्व खडे मसाले, ही आहे तीळ, इकडं हळकुंड व खोबरं, इकडे तमालपत्र हे घेतले आहेत. इकडं जिरा आहे, इकडं दगडी फूल व कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीने मसाला एकदम छानपैकी तयार होतो. तुम्हाला हे व्हिडिओ माझे आवडत असतील तर नक्कीच मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. अशा जुन्या पद्धतीचा गावठी मसाला तुम्हाला बनवायचा असेल तर नक्कीच अशाच पद्धतीने तुम्ही मसाला बनवून पहा, म्हणजे तुमचाही मसाला एकदम छानपैकी तयार होईल. आता मिरच्या भाजायला टाकायच्या आहेत. इथं आई आता कढईमध्ये मिरच्या घालून थोडेसे तेल घालून भाजायला सुरुवात करणार आहे. ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच मसाला करून पहा, कारण की कमी खर्चामध्ये खूप सारा मसाला तयार होतो व विकतचा आणायचा म्हणलं की त्याला 800 रुपये तुम्हाला सहज द्यावे लागतात. व इथं वजनी प्रमाणात सर्व सामान घेतले की तुमचा 3 किलो मसाला तयार होतो. म्हणजे ते तुम्ही काउंटिंग करून पहा की किती पद्धतीने आपला घरगुती काळा मसाला बनवला की किती क्वांटिटीमध्ये तयार होतो. ह्या काही ट्रिक्स आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचाही मसाला एकदम छानपैकी तयार होईल. मिरच्या भाजताना थोडेसे तेल घातले. आता घरात ठसका उधळायला लागला आहे, कारण की मिरच्याचा ठसका कुणीही भाजो त्याला येतोच व घरात भाजल्यामुळं तर जास्तच घरात गुदमरल्यासारखा होतो. तरी खिडकी आहे यांच्या घराला व अशा पद्धतीने मिरच्या भाजायला टाकायच्या. चांगल्या लालसर मिरच्या होत तर आपल्याला काळा मसाला बनवायचा आहे, त्याच्यामुळे लालसर मिरच्या भाजून घ्यायच्या.
मिरच्यांचं
त्याला मिरची भाजताना बेडगी मिरची सेपरेट भाजून घ्यायची. बेडगी मिरची जाड असल्यामुळे बेडगी मिरची लवकर भाजली जात नाही व लवंगी मिरची पातळ असल्यामुळे ती लगेच जळते, म्हणून बेडगी मिरची सेपरेट भाजायची व लवंगी मिरची सेपरेट भाजून आपल्याला मसाला तयार करायचा आहे.
ह्या पद्धतीने मिरच्या भाजल्या की कलर आला आहे मिरचीला, बेडगी मिरचीला. पाहू शकता तुम्ही की अशाच पद्धतीने तुम्हालाही मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. इकडे पहा, इकडे कढईत राहिलेल्या मिरच्या भाजायला चाललं आहे. आता राहिलेल्या मिरच्या लवंगी ह्या पातेल्यामध्ये ॲड करून भाजायच्या आहेत, म्हणजे सर्व मिरच्या पटकन भाजल्या जातील. घरात खूप मिरच्याचा ठसका उधळला होता, म्हणून आम्ही व्हिडिओ काढण्यासाठी थांबलो नाही. आईने एकटीने सर्व मिरच्या भाजून घेतल्या, नंतर थोडेसे खडे मसालेही शिकवून घेतले, त्याच्यामुळे आपला काळा मसाला छानपैकी तयार होतो. सर्व हे पॅक करून आता कुटण्यासाठी न्यायचा आहे. कुटण्याचा व्हिडिओ मी परत पोस्ट करेन. ह्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच रिस्पॉन्स द्याल अशीच अपेक्षा करते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.